जय जिजाऊ, जय शिवराय.
महसूल महसूल खात्याने उत्तर द्या. हॅलो हॅलो, महसूल विभागाने उत्तर द्या ना.
आता जी ग्रामसभा चालू आहे, विकाप्पा दोन मिनिटं थांबा, विकाप्पा दोन मिनिटं थांबा.
महाई सेवा केंद्राचे पुरावे दिल्यानंतर काय करणार?
ही ग्रामसभा ज्याच्यासाठी बोलावली तो महत्वाचा मुद्दा आहे, त्या विषयावर मला जर बोलायचं आहे. शिवछत्रपती संभाजी महाराज आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी मला जर बोलायचंय. आपला विषय होता स्मारकाचा, त्या विषयाचा ठराव जे काय असेल ते आजच क्लिअर करा. परमिशन कोण देते त्यांना पण समोर बोलवा, त्यांनी परमिशन ही आजच्या आजच दिली पाहिजे. त्याचा काय जो लेखाजोखा असेल किंवा तुम्ही जे म्हणता की परमिशनला आठ दिवस लागतील, चार दिवस लागतील, ते आत्ताच सगळं सांगा आणि त्या अधिकाऱ्यांना आत्ताच समोरासमोर बोलवा आणि स्मारकाचा विषय हा आजच निकाली लावा. धन्यवाद.
सेवा केंद्राचं उत्तर द्या मला फक्त. जर तुमच्याकडे पुरावे आले तर त्यांचे परवाने रद्द करण्यासाठी आपण काय करा?
या ठिकाणी यवतला जे महाविकास केंद्र आहेत, महासेवा केंद्र आहे, त्या महासेवा केंद्राच्या ठिकाणी आपण एक प्रतिज्ञापत्र करतो. सत्य प्रतिज्ञापत्रावर असे लिहून देतो की ते जे महासेवा केंद्र आहे ते योग्य जागेमध्ये आहे का, ते अतिक्रमणच जर असेल तर ते महसूल खात्याने तात्काळ रद्द करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. तसेच या ग्रामसभेच्या निमित्ताने मी आज असा विषय उपस्थित करतो की गावामध्ये जी काही व्यवसाय करणारी दुकानं आहेत त्या दुकानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती पुतळा हा असलाच पाहिजे. जर त्या ठिकाणी अशा पद्धतीचा पुतळा मूर्ती नसेल तर कुणीही त्या दुकानामध्ये जाऊ नये, त्याच्यावरती बहिष्कार टाकावा आणि ज्यांना ठेवायचं नाही त्यांनी माशा मारत बसायला हरकत नाही, पण पुतळा हा किंवा मूर्ती ही महाराजांची प्रतिमा याची पूजन झालं पाहिजे. आपण ज्या ठिकाणी या ठिकाणी व्यवसाय करतो त्या ठिकाणी आणि त्या महाराजांनी या महाराष्ट्रासाठी जे काही योगदान दिलं, महाराष्ट्रांनी महाराष्ट्रासाठी नाही नव्हे तर संपूर्ण देशासाठी योगदान दिलेलं आहे आणि त्या महाराजांची पूजा अर्चा ही दैनंदिन झाली पाहिजे अशा पद्धतीचा ठराव या ठिकाणी
सरपंच साहेब, ओ सरपंच साहेब, सरपंच साहेब, पुतळा नका ठेवू, फोटो ठेवला तरी चालेल.
ते सांगितलं मी. प्रतिमा प्रतिमा किंवा पुतळा मूर्ती आपण ज्याला म्हणतो ती ज्याला जसं ठेवता येईल तसं ठेवून त्याची पूजनही झालं पाहिजे अशा पद्धतीचा ठराव या ग्रामसभेच्या निमित्ताने घ्यावा अशी मी विनंती करतो.
फोटो फोटो.
आणि या ठिकाणी महसूल खात्याने जे महासेवा केंद्र आहे त्याचं उत्तर द्यावं अशी मी त्यांना विनंती.
महासेवा केंद्राचे प्रस्ताव हे कलेक्टर ऑफिसकडून मंजूर होतात.
एक महत्वाचा प्रश्न
आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपल्या यवतमध्ये जवळपास दहा मतदार महासेवा केंद्र आहेत, त्यापैकी चार बंद आहेत आणि जेवढ्याला मंजुरी आहे त्या सगळ्याची तपासणी करून त्याचा चौकशी अहवाल आम्ही एक चार दिवसात पाठवतो.
चार दिवस वाट बघायची महासेवा केंद्राचा अहवाल. बोला.
मॅडमने आता ते सांगितलं.
एक मिनिट. आणि जर काही तुम्हाला फी संदर्भात जर काही क्वेरी असेल तर तुम्ही लेखी अर्ज करून पर्सनली ऑफिसला येऊन दिला तरी चालेल.
याचा प्रॉब्लेम असा आहे, आपल्याला आपल्याला पुरावा विचारला जातो मॅडम.
हां,
म्हणजे आम्ही एकशे वीस रुपये दिले, ह्याला काय पुरावा द्यायचा आता?
मी आता ग्रामसभा चालू आहे, तुम्ही ग्रामसभेत जर सांगू शकताय तर मला माझ्या ऑफिसमध्ये येऊन पण सांगू शकताय.
हॅलो मोठे महाराज थांबा.
ओके ओके बोलतो आम्ही. तुम्ही बोला, तुमच्या नंतर अरविंदजी दुर्गे बोलतो.
आता ह्या इथल्या मॅडमनी जे सांगितलं की ती शिवस्मारक उभं करायचे, आता तहसीलदार तलाठी इथं आहेत. बरं जरा मला बोलायचं, माझ्या मनात जे बोलायचं ते मी बोलतो ना. आता इथं आपले ग्रामस्थ आहेत. आता दो आज किती आता उद्याच आपले आमदार येणार आहेत, पडळकर साहेब आणि जगताप साहेब. त्यांच्यासाठी उद्या सगळ्यांनी सभेसाठी उपस्थित राहायचे ही एक तुम्हाला विनंती करतो. त्यांना सुद्धा आपण सांगू, तुम्ही वर आहात ना, तुम्ही पाठपुरावा करून यवतमध्ये स्मारक उभं काम तुम्ही करा. का तर आपल्या इथं आजी आमदार माजी आमदार साधा निषेध सुद्धा नोंदवला नाही त्यांनी. त्याकरता उद्या येणारे आमदार हे आपले आमदार संग्राम भैया जगताप आणि पडळकर हे आपले आमदार म्हणून उद्या आपण त्यांच्याकडे हे मांडू.
स्मारकाचा विषय आम्ही उद्यापर्यंत त्याचा प्रस्ताव, आजच्या प्रोसिडिंगचा उद्यापर्यंत प्रस्ताव तहसीलदारांना गेलेला असेल याची जबाबदारी आमची. आणि उद्या तुम्ही आमदार साहेब आल्यानंतर त्यांना सांगू शकता की आमचा प्रस्ताव तहसील कार्यालयात दाखल झालेला आहे, त्याच्यावर पुढे तुम्ही कार्यवाही करून मंत्रालयातनं मंजुरी आणून द्यावी.
शांतता, शांतता पाळा. थांब.
ज्या आपल्या गावात ज्या मस्जिदीत त्यांना परमिशन मंत्रालयात आलेत का एवढं सांगावं.
आत एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आता तुम्ही स्मारकासाठी आम्हाला आम्ही तुम्हाला सर्वांनी विनंती केली तर तुम्ही आम्हाला सांगितलं की त्याची प्र परमिशन आम्ही प्रस्ताव आम्ही तहसीलदारांकडे पाठवू, त्यानंतर ते मंत्रालयात जाईन, त्याची परमिशन भेटन. यवतमध्ये ज्या अनधिकृत मस्जिद झाल्यात त्याला त्याला कुठून परमिशन आल्या?
दोन मिनिटं. यवतमध्ये ज्या मस्जिदी झाल्या त्याला कोणी परवानगी दिली नाही, मग तुम्हाला कशाला परवानगी लागती? दोन मिनिटं.
हॅलो हॅलो हॅलो, ऐका ना, त्याला जर मस्जिदला परवानगी नसेल तर महसूल विभाग त्या मस्जिद किती दिवसात पाडणार? चला आता भूमिपूजन करू, चला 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 भूमिपूजन.
आता ग्रामसभा ऐक ना, दोन मिनिटं.
थांबा थांबा, शांतता होऊ द्या.
तुम्ही मला परवानगीचं विचारलं तर आपण परवानगी दिलेली नाही, हा माझा सरळ सरळ उत्तर आहे त्याच्यात. आता हा आता पी दोन मिनिटं दोन महसूल म्हणण्यापेक्षा पी एम आर डी चे अधिकारी इथं आहेत, त्याचं उत्तर ते आपल्याला व्यवस्थित देतील.
साहेब, तुम्हाला विनंती आहे की जी दोन नंबर वार्डामध्ये जी आलिशान मस्जिद झाली, जी दोन ते तीन मजली मस्जिद झाली, त्या मस्जिदला परमिशन नसताना पीएमआरडीच्या एरियामध्ये ही एवढी मोठी मस्जिद झाली कशी आणि त्याची किती वेळात आम्हाला कारवाई करून देणार हेही सांगायचं. आम्ही ते मस्जिदची कारवाई भेटल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाहीये हे पण सांगतो.
आणि कितीतरी घरं बांधताना, ऐका ऐका एक मिनिट, कालवा नका करू, कितीतरी घरं बांधताना पीएमआरडी ची नोटीस आलेली आहे, आले का नाही? मग घरं बांधताना जर पीएमआरडी ची नोटीस येते तर त्याचा शेंडा काय पीएमआरडी दिसत नाही का? हा, याचं उत्तर आम्हाला द्या. एवढंच आहे, नसेल तर ती कारवाई कधी करणार? आता काही ठिकाणी काय, मी तीन दिवस झालं, ऐका, तीन दिवस झालं ग्रामपंचायत मध्ये पाहतोय, ग्रामपंचायतच्या दाखल्यामध्ये प्रत्येक ठिकाणची नोंद आहे बरं का, पण ती नोंद कशी आहे सांगतो तुम्हाला मी. दोन हजार स्क्वेअर फूट आरसीसी बांधकामाची नोंद, सतराशे स्क्वेअर फूट आरसीसी बांधकामाची नोंद, बाराशे स्क्वेअर फूट आरसीसी बांधकामाची नोंद, मस्जिद अशी नोंद कुठंच नाही. बरोबर, ते हजार स्क्वेअर फुटाचे का? मला काय म्हणायचे, ते हजार स्क्वेअर फुटाचे का? त्याची बी चौकशी करा आणि त्याच्यावरचं काय असेल ते पाडा. त्यांची नोंद हजार स्क्वेअर फूटची आहे ना, त्यांचं हजारच ठेवा, बाकीचं खड्ड्यात गेलं पाहिजे.
ओ, बांधताना परमिशन नाही दिली मग पाडताना घ्यायची का?
सरपंच साहेबाला एक विनंती आहे, पन्नास वर्षाची परंपरा पन्नास वर्षाची परंपरा आपण दसऱ्याच्या दिवशी शिलंगण खेळण्यासाठी तिथं जातो.
बांधताना परमिशन नाही दिली मग पाडताना घ्यायची का?
एक दोन वर्ष पाठीमागं म्हणजे गेल्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी तिथं लाईट लागली नव्हती, तर ह्या वर्षीपासून जर तिथं पायगाड्या आणि लाईट नाही नसली तर मग काय करायचं? जनतेने सांगायचं काय करायचं? ओके, ही सरपंचांनी त्यांना समज द्यावी. सरपंच आमचा आहे ना, त्याच्यामुळे सरपंचांनी समज द्यावी.
आत्ताच सरपंचांनी आपल्याला सांगितलं की ते मस्जिद अनधिकृत आहेत. यवतमध्ये जेवढ्या अना- अनधिकृत मस्जिद आहेत त्याचा आता आम्ही- तुम्ही आम्हाला ताबडतोब या त्याचा हे द्यायचंय. त्याच्यानंतर आम्ही काय करायचं आणि पीएमआरडी वाल्यांनी पण आम्हाला सांगायचं की त्या मस्जिद अनधिकृत असतील, तुमच्या ज्यांनी नसेल आज कारवाई होत तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू आणि ते आजच कारवाई होईल. ही ग्रामसभा ही ग्रामसभा जी भरवलेली आहे, ही ग्रामसभा.
हॅलो हॅलो
हॅलो हॅलो, जरा थांबा जरा दोन मिनिटं. ए, थांबा जरा, खाली बस, खाली बस.
ओ आबा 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 आबा.
मी काय सांगतो जरा शांततेत ऐका.
हॅलो,
आपण आजची जी सभा घेतलेली ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची सभा आहे, बरोबर?
शांत राहा.
आणि इथं माग कुणी काय केलं त्याचं काळं कोळसं काढायचं, पुढं काय केलं ह्याचं मला घेणं नाही. आपल्याला आत्ता काय करायचंय? मस्जिद दोन मिनिटं दोन मिनिटं जरा थांबा. तुम्ही साहेबांना विचारताय, साहेब म्हणतो मी परमिशन देतो, बघतो, करतो, राहतो की नाही पाहिजे. ऐका जरा थांबा, की मला नाही पाहिजे. आता जे काय घडलंय, उद्या चार लोक गावातली गेली असती तर कोण जबाबदार होता या गोष्टीला? हा, तर आता एक काम करायचं, तुम्ही म्हणता ना परमिशन नाही, मस्जिद पाडायची, मस्जिद पाडायची, मस्जिद ठेवायची नाही. मी काय सांगतोय, आम्ही कोणाचं ऐकणार नाही. तुमचं परमिशन काय दिलं दिलं नाही तुम्हाला, आम्हाला काढायला परमिशन मागताय आणि मग करायला परमिशन काय घेतलं नाही तुम्ही? आम्ही कोणाचं ऐकणार नाही. मस्जिद पाडणार. अतिक्रमण रोडचं दहा मिनिटात अतिक्रमण काढलं पाहिजे. आता स्पीकरवर सांगतो, या लाईनचं अतिक्रमण दहा मिनिटात जर काढलं नाही तर आम्ही स्वतः येऊन काढणार आहे. आता मी आता सांगतो, दहा मिनिटात अतिक्रमण काढा, नाही तर तुमच्यावर हल्ला करू आम्ही. कसं बोलतो, काय करायची तुम्ही करा. लाज डिपट मी सांगतो तुम्हाला, हे आता शिवाजी महाराजांसाठी मिटिंग येईल तेव्हा शिवाजी महाराजांची जय.
हॅलो
आणि तिथे ह्या मुसलमानांनी अतिक्रमण करून जे काही कामं केली त्यांची ताबडतोब दोन तासामध्ये कारवाई झालीच पाहिजे. आता तुम्ही आम्हाला परमिशन मागायची गरज नाही आणि आम्ही तुम्हाला परमिशन देणार नाही. पहिलं परमिशन काढलंय पाडायला, तुम्ही आम्हाला म्हणताय चौकशी करू द्या, अमकं करू द्या, तमकं करू द्या. तुमचं आम्ही ऐकणार का वार? आमच्या आमच्या अन्याय झाल्यावर ऐकू का? आम्ही अन्याय सहन करणार नाही. त्या गोष्टीची दखल घ्यावी आणि पुढची कारवाई करायला आम्हाला भाग पाडू नका.
hello hello Arvindji Arvindji hello hello. तुम्हाला तुम्हाला ऐकण्यासाठी इथं सगळेजण जमलेले आहेत. तुम्ही सगळीकडे फेमस आहे. आम्हाला दोन मिनिटं बोलू द्या फक्त, तरुण पिढी आम्ही.
सगळ्यात पहिलं उपस्थित सगळ्यांना इथं मानाचा जय श्रीराम. आता ह्याच्यामध्ये विषय असा आहे की कुणी काढलं मतदान ओळखपत्र नाही, बाहेरून जी लोक आलेले आहेत त्यांचं वोटिंग I D नाही, त्यांचं पॅन कार्ड नाही, त्यांच्या अजून गोष्टी नाहीत, त्यांच्या रेशन कार्ड नाही. मी आत्ता पोलीस प्रशासनाला, ग्रामपंचायतला आणि सगळे जे अधिकारी वर्ग आहेत त्यांना एक प्रश्न मी विचारतोय आज ह्या सगळ्यांच्या समक्ष विचारतोय की हे जे अनधिकृत पद्ध पद्धतीने हे जे मदरसे चालवतात ते ह्याला परवानगी कुणी दिली आणि ह्यांच्यामध्ये जो हा आतंकवाद इथं प- पैदा झालेला आहे, ह्या पिळ पिलावळे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण काय कारवाई केली आणि पोलीस प्रशासनाचं याच्यावरती लक्ष आहे का? उद्या जर या गावामध्ये जर दंगली झाल्या दंगली झाल्या दंगली पेटल्या तर ह्या मदरशामध्ये हे जे मौलाना लोक आहेत ह्यांनी हा आतंकवाद पैदा केलेला आहे इथं आणि ह्यांच्या दाड्या ओढून तुम्ही आतमध्ये ह्यांना टाकणार का? हं? ह्यांना तुम्ही शिक्षण देता, शिक्षण देता तुम्ही कुठल्या भाषेमध्ये देता? उर्दूमध्ये. उर्दूचा काय संबंध आहे इथं? आज आपल्या हिंदुस्थानची भाषा ही हिंदी आहे, आज आपली मातृभाषा मराठी आहे. पहिल्यांदा चौथा मुद्दा टाका तिथं ग्रामसभेमध्ये आणि तो ठरावात मंजूर करून घ्या की जर यांना अनधिकृत तर पडल्याच पाहिजेत, पण जर अधिकृत असतील तर त्याच्यामध्ये मराठी पद्धतीने शिक्षण दिलं गेलं पाहिजे. जर नाही दिलं गेलं तर हे बंद करून टाका.
लिहून घ्या.
विषय असो. आणि अजून दोन मुद्दे आहेत. आता सगळ्यांचं ऐकलं आम्ही, आमचं थोडं थोडं ऐकून घ्या, तुम्ही पुढारी आहेत, तुम्ही बोलणारच आहेत. अं, मुस्लिम दफनभूमी पुल्ला पुणे जिल्हा विकास योजना पायाभूत सुविधा निर्माण करणे नऊ लाख अठ्ठावीस हजार चारशे पंचावन्न रुपये निधी आपण दिला नाना दोन हजार तेवीस चोवीस. त्याच्यानंतर एकवीस बावीसला दिलेला गेलेला आहे वित्त दफनभूमी सुप सुशोभीकरण वित्त आयोग दोन लाख एक्केचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. एकोणीस वीस दर्गा परिसर सुधारणा करणे खर्च साडेतीन लाख रुपये. एकोणीस वीस दर्गा पेविंग ब्लॉक बसवणे सत्तर हजार रुपये. अजून पंधरावा वित्त आयोग दोन हजार बावीस तेवीस शौचालय करणे मुतारी ह्याच्यासाठी निधी देण्यात आला दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपये. आज आमच्या नाथाच्या मंदिराच्या मागे लोक येऊन मुततात, तुम्ही एक रुपया दिला का? का नाही दिला? का नाही दिला तुम्ही?
कोणता कोणता निधी दिलाय त्याला मग परत एकदा वाचून दाखवा.
तुम्हाला सगळं तुम्ही तुमच्याकडनं यादी आली मला, ते यादीतला कागद आहे.
आमच्याकडनं आले असेल ठीक आहे, पण काही कामाची तरतूद केली असेल, काही खर्च नसेल केला.
ठीक, मी काय म्हणतो,
आता पंधरा वित्त आयोगात सगळ्या कामांची तरतूद होती. पंधरा वित्त आयोगाचा आराखडा फायनल ग्रामसभेत होतो. मग आता मी काय केलं पाहिजे त्याला?
ठीक आहे, तुमचं मला मान्य, तुमचं मान्य आहे मला, तुम्ही
आता तुमचं जर म्हणणं असं असेल इथनं पुढं खर्च नका करू तर तसा ठराव घेतो आम्ही, संपला विषय.
तुमचं माझं म्हणणं असं आहे की तुम्ही निधीला तुम्ही द्या त्यांना मान्यता, आमच्यासाठी तुम्ही एक रुपया खर्च केलाय कारण तो करणार काय याची आम्हाला ग्वाही द्या तुम्ही.
बर, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा ना, देतो ना करून तुम्हाला.
ह्या नाथ मंदिराच्या मागे जे हगन हगनदारी हगनदारी करून ठेवली ती पहिली बंद करा आणि जो जाईल त्याच्याकडनं आहे ना प्रत्येकी वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये दंड घ्या,
शौचालय ह्या नाथ दोन दोन मिनिटं ह्या नाथ हा ठीक आहे, ते पाडून टाका, घ्या ठराव कर. चला अजून काय?
ते बंद करा. तो चौ तिसरा मुद्दा माझा त्याच्यामध्ये टाका.
ठीक आहे,
चौथा मुद्दा की ही जी भाषा चालती इथं उर्दूची, काय गरज नाही, तर मराठी आणि हिंदीमध्ये टाका.
घेतला घ्या, तो घ्या, तो घेतला.
हा ठराव सगळ्यांना मान्य आहे का?
मान्य आहे का? जय श्रीराम, जय शिवराय.
जय.
हा ठराव मान्य असेल नाना, याच्यातनं हा मुद्दा वगळता कामा नये. हा पुढे तुम्ही ठराव मंजूर करून पुढे पाठवून द्या.
तुम्हाला ऐका, तुम्हाला त्याच्यातलं नॉलेज आहे, तुम्हाला प्रोसिडिंग तीन दिवसात आम्ही देण्याची जबाबदारी आणि कच्चं प्रोसिडिंग आमचं आता तयारी आहे.
तुम्ही तुम्ही आता कच्च कच्च करा, पक्क करा, हा चौथा मुद्दा टाका आणि पुढे पाठवून द्या.
ठरावच घेणार ना आम्ही. हा ठीक आहे, चल चला पुढं.
ठराव मंजूर करा, एवढं माझं मत आहे.
हा पुढं घ्या.